हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आहे आता टॅक्सीमध्ये आणि मी चालली आहे दादरला. कारण दादरला ह्याच्यासाठी चालली आहे की उद्या आहे शिवरात्री आणि मला फुलं वगैरे घ्यायचे आहेत आणि बेलपत्र, धतुरा वगैरे जे काय असतं ते घ्यायचं उद्याच्या पूजेचं सामान. आणि मी एकटीच चालले सध्या तरी, सध्या तरी म्हणजे मी एकटीच आहे म्हणा. तर तनिष्काला घेणार होती पण तनिष्काचा आता कशा एक्झाम चालू आहेत आणि तिला अभ्यास वगैरे करायचा, ट्युशन वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं की चला आता एकटीच जाते म्हणून टॅक्सीने चालले. बसने जाणार होते पण म्हटलं की नको आता जाते टॅक्सीने, कारण मला लवकर घरी पोहोचायचं आहे त्याच्यामुळे. कारण तिला तनिष्काला ट्युशनला सोडायचं आहे मला घरी जाऊन अजून. तर आता सध्या मी आहे फाय गार्डन जवळ आहे. फाय गार्डन जवळून मग तिकडून दादरला फुल मार्केटच्या तिथे जायचं आहे मला. असं तर मी जातच असते कधी मध्ये, फुलं वगैरे लागतात देवाला सारखेच, त्याच्यामुळे मग मी जातच असते. पण आता उद्या महाशिवरात्री आहे ना, मग फुलं वगैरे लागतातच, घरात लागतात, शिवाय आपण मंदिरामध्ये वगैरे जातो. मग त्याच्यामुळे म्हटलं की चला दादरला जाऊन मस्त फुलं वगैरे घेऊन येतात. आणि दादरला कसं होतं, चांगली फुलं भेटतात एकदम असे ताजे ताजे फुलं असतात, बेलपत्र पण असं म्हणजे ताजे ताजे असतात आणि छान भेटतात तिकडे सामान वगैरे. आणि बांगड्या पण घ्यायच्यात मला. आणि एक साडी आहे, तर ती काकीने घेतलेली साडी बघा, तर त्याच्यावर मला ते ब्लाऊज घ्यायचं होतं, रेडीमेड ब्लाऊज घ्यायचं होतं मला. आणि ते ब्लाऊज पीस मी काढून ठेवलं होतं बाहेर आणि मी तिथे असंच विसरून आली. तर आता मी ते तनिष्काकडून फोटो मागवते आणि सेम टू सेम ब्लाऊज घेऊन परत जाते. तर बघूया भेटते का कसं सेम टू सेम. तसं तर ते वापस करून म्हणजे चेंज करून देतातच म्हणा जर नाही भेटलं तर, पण भेटेल, फोटोवरती होतच ना, कलर वगैरे सेम येतोच तसं पण. तर आता आहे मी आता इकडे दादरच्या जवळच आले म्हणा, पण थोडासा अजून टाइम लागेल मला तिकडे पोहोचायला. आणि बांगड्या पण घ्यायच्यात मला डेली यूजसाठी. कधी नाही ते नवरा आज बोलला बाई बांगड्या तर काय डेली यूजला बांगड्या आण तुला म्हणून. मी कसं ह्या एका हातामध्ये कडं घालते म्हणा तसं, पण ते बोलले की अशा डिझाईनवाल्या छान छान बांगड्या भेटतात, तर त्यांनी बघितलं वाटतं, तर त्याच्यामुळे ते बोलले की मला ते बांगड्या घेऊन ये विजय, छान वाटतात म्हणून. बापरे, गाडी कशी चालवतात पूर्ण अवघड आहे, कशी पण गाडी चालवतात. तर त्याच्यामुळे ते बांगड्या घ्यायच्यात, त्यांना ते खूप आवडल्यात बांगड्या, त्याच्यामुळे ते बोलले मला की घेऊन ये त्या बांगड्या आणि घाल रोज, छान वाटतात डेली यूजला. कडा तर असं त्याच्याबद्दल काय नसतं त्यांचं, पण ते बांगड्या त्यांना खूप आवडल्या, त्याच्यामुळे ते बोलले आण म्हणून. त्यांनी ऑनलाईन बघितलं, म्हणजे माझ्याच मोबाईलमध्ये मीच दाखवलं, तर बोलले भेटतील दादरला, ते घेऊन ये तशा सेम टू सेम. निघाले मी आपलं, आता दाखवते तुम्हाला कशा बांगड्या घेणार आहे किंवा काय ते, ठीक आहे. आणि तन्मय, आरोही, तनिष्का आहेत घरी त्यांच्याजवळ, कारण त्यांना काम होतं त्याच्यामुळे ते बोलले की तुझं तुझा, म्हणून मग मी एकटीच चालले ना, तर मी त्यांच्यासोबतच जाणार होते, पण त्यांना बिलकुल टाइम नव्हता, त्याच्यामुळे निघाले. आणि पिशवी घेतली आहे ही सोबत, हे बघ.
काय होतं माहिती, प्रत्येक वेळी दादरला गेले ना की नवीन नवीन पिशवी घेऊन येतो. मग ह्यावेळी होत्या दोन तीन पिशव्या अशा आहेत. मग म्हटलं की चला आहे पिशवी तर कशाला घेऊन नवीन, म्हणून ही घरातूनच पिशवी घेऊन निघाले. आणि एक पर्स. तर बाजूची सपना आहे, तिने पण सांगितलं विजया चाललीस तर फुलं घेऊन ये माझ्यासाठी म्हणून पण. तर मग तिच्यासाठी पण फुलं घ्यायचे आणि मला पण घ्यायचेत आणि बाकीचं मला पायपुसणी पण घ्यायची आहे. खूप सगळं घ्यायचं आहे थोडं थोडं सामान आता गेल्यावर. आणि मोबाईलचा ग्लास पण चेंज करायचा आहे, तर ते पण चेंज करायचं आहे. कवर बघायचं मला चांगलं भेटलं तर. थोडे सगळी काम आहेत दादरमध्ये. चला मग जाऊया दादरला. हा तर सध्या आहे इथे, काय बोलतात मलाच माहीत नाही मी कुठे आहे ते, पण आहे दादरच्या जवळच आहे मी आता सध्या. दादर टीटीला आहे, दादर टीटी माहिती ना. इकडे समोर बघितलं, समोर ट्रॅफिक होतं ना त्याच्यामुळे दिसलंच नाही मला. तर दादर टीटी टीटीला आहे. हे बघा, हे दादर टीटी. इथे पण छान छान कपडे भेटतात, ह्या साईडला पण भेटतात. प्लस आपण इकडे चाललो ना आता तर तिथे पण हे बघा, इथे समोर आहे ना हे बसच्या पुढे, हा हे बघा हे इथे पण आहे ना, इथे पण लहान मुलांचे वगैरे चांगले कपडे भेटतात. पण इथून कधी मी घेत नाही. कधी पण मी कपडे घ्यायचे झाले तर आम्ही पुढेच जातो प्लाझाच्या तिथे आणि तिथूनच कपडे वगैरे घेते. तर आता ट्रॅफिक आहे इथे, भरपूर असं ट्रॅफिक आहे. चला बाबा लवकर लवकर मला जायचं आहे घरी. मुलांना ट्युशनला सोडायचं आहे. आरोही येईल स्कूलमधून, तिला घ्यायचंय. आली मी दादरमध्ये आता. आणि हे बघा मार्केट तर लागलेलंच असतं म्हणायचं आणि गर्दी पण कंटिन्यू असते. असा एक दिवस नाही की दादरला गर्दी नाही आहे म्हणून, तर गर्दी तर आहेच म्हणा. पण आता मला सगळ्यात पहिलं जायचं आहे फुल मार्केटला. तिथून फुलं वगैरे घेऊन मग परत मी चालत येऊन मग इकडे बघेन काय घ्यायचं काय नाही. तर मला ब्लाऊज घ्यायचे, ब्लाऊज असं डिझाईनवालं वगैरे थोडंसं. तर तनिष्काला फोन केलेला, पण तनिष्का काय फोन रिसीव्ह करत नाही. तर तिला आता परत थोड्या वेळाने फोन करते आणि त्याच्यानंतर मग परत मागवून घेते तो ब्लाऊजचा फोटो, ब्लाऊज पीस आणि सेम टू सेम तसंच घेते कलरमध्ये असं छान असं. तर ड्रेस वगैरे पण छान छान आहेत, टॉप वगैरे. हे बरेच दिवस झाले शॉपिंग केलेले नाही, खूप दिवस झाले तुम्ही काय घेतलेलंच नाही, शॉपिंग नाही काय घेतलेलं नाही, म्हणजे टॉप नाही, जीन्स नाही, काहीच नाही घेतलेलं आहे.
हे बघा आले मी आता फुल मार्केट जवळ आले आणि इकडे हे बघा ब्लाऊज दाखवा नाही आहे इथे, तर इथे ब्लाऊज वगैरे लागलेले आहेत, म्हणजे इथे पण आणि पुढे पण लागतात म्हणा. तर इथे पण छान छान लागलेले आहेत. तर इथून घेते किंवा पुढून घेते, दोन्हीपैकी एक साईडने घेतो कुठून तरी. हे बघा इकडे पण छान छान आहेत ब्लाऊज, डिझाईन वगैरे वर्क. इकडे आहे हे बघा हा कबूतर तर खाना, इथे सगळे कबूतरच कबूतर उडतात. आणि आता ठीक आहे मी इथेच उतरते कारण हे अंकल बोलतात पुढे जागा नाही भेटत. ठीक आहे ठीक आहे. फुल मार्केट झालं चालू आणि इकडे पण काय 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 असतं, म्हणजे खूप सगळे असतं इथे. तर आता सामान वगैरे घेतलं आणि निघाले मी. तर मी चालले गाडीमध्ये. गाडी कोणाची असेल तर माझी माझी.
हो का? हा याला बघितलं का? हो समोर तो समोरची गाडी आहे ना आपल्या.
हा, तर सामान वगैरे घेतलं आणि आता निघाले मी घरी. तर गाडीमध्ये आहे, गाडी कोणाची आहे तर गाडी माझी आहे, माझी. कोणाची गाडी? हे जुगदर साहेब ह्यांची काय आणि माझी काय, माझीच गाडी. मी मी गाडीत बसलो, मी ह्यांची गाडी म्हणत नाही, मी माझीच गाडी म्हणत असते. तर मी सामान वगैरे घेतलं आणि यांचा फोन आला की तुझं सामान घेऊन झालं का म्हणून. तर म्हटलं झालं सगळं सामान घेऊन. तर मला ब्लाऊज जे बोललेली ना तुम्हाला, मला ब्लाऊज घ्यायचं, तर ते ब्लाऊज काय मला भेटलंच नाही, कारण मी ब्लाऊज पीस घरी ठेवला होता आणि मॅचिंग मला तसं भेटलंच नाही. तर मग ते आता मी नंतर नंतर कधीतरी जाऊन घेईल, म्हणजे पंधरा दिवसाच्या आतमध्ये जाऊन घेईल मी. आणि ह्यांचा फोन आला, हे बोलले येतो मग घ्यायला तुला. तर हे आले आणि आता आम्ही चाललो घरी. तर घरी गेल्याबरोबर मला तनिष्काला ट्युशनला सोडायचं आहे. आरोही तर आली असेल कारण तिला मी सांगितलेलं घ्यायला. आणि त्याच्यानंतर मग परत आरोहीचे ट्युशन, तन्मयचे ट्युशन, हे ते काम वगैरे, काम तर झालं सगळं, कामच काय नाही.
काम वगैरे सगळं करूनच आलेले म्हणा, पण ह्यांना पण काम होतं, हे ह्यांनाच घेऊन येणार होते मी स- मगाशी म्हणजे सुरुवातीलाच, पण ह्यांना टाईम नव्हता, ह्यांना काहीतरी दुसरं काम होतं, त्याच्यामुळे मग हे आले नाही. आणि नंतर मग घ्यायला आले. म्हटलं कसं काय घ्यायला आले, बोलले आधी मला काम आहे त्याच्यानंतर घ्यायला आले. आले भेळपुरी खाल्ली तिथं, पण काय त्याला चवच नव्हती, तर तोंडच नुसतं खराब झाले माझं ते खाऊन. उगीच खाल्ली असं उगीच घेतली असं वाटायला लागले. ते असतं ना कधी कधी आपण एखादी गोष्ट घेताना ते आपल्याला आवडते म्हणून घेतो, पण ते त्याला अजिबात वा- घेतल्यावर परत असं वाटतं की अरे उगीच घेतले, काय चव नव्हती काय नव्हती. आता मला तसंच झालं, उगीच घेतले असं वाटायलंय. त्याला काय चव नव्हती. ह्यांनी पण खाल्ली थोडी, मी पण खाल्ली. आणि हे दुपारी घरी जेवले नाही, हे जेवण यांनी बाहेरच केलंय, त्याच्यामुळे स्वयंपाक तर आता तसाच असेल. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काय समजत नाही काय करायचं, कारण भात तेवढा करायला लागेल मला, बाकी काय आहे सगळं तसंच. आणि ह्यांनी जेवले नाही आणि आरोही पण टिफिन घेऊन गेली ती, आल्यावर आरोही मॅडम काहीच खात नाही, अशीच असते. चला मग आता दादरमध्येच आहे मी, अजून दादरच्या बाहेर नाही गेले. हे बघा दादरमध्येच आहे, दादरच्या बाहेर नाही गेले. येताना टॅक्सीने आलेली, आता हे घ्यायला आलेत. मी खरं तर जाताना बसनेच जाणार होती, येताना कसं मला घाई होती जराशी, म्हणून मग मी लवकर फास्ट यायचं होतं म्हणून मी टॅक्सीने आली, नाही तर मी बसनेच येणार होती, पण टॅक्सीने आली. आणि इथून थोडंसं पुढं गेलं की लगेच येतं five garden, five garden, five garden. झाडं वगैरे मस्त आहेत इथं, भारी भारी, लय भारी भारी भारी. तर आता आम्ही आलोत वडाळ्यामध्ये आणि कॉलेजमध्ये जायचं आहे अगोदर, तर कॉलेजमध्ये जायचं आहे, ही गाडी तिथे लावायची आहे आणि लसूण घ्यायचं आहे मला. तर मग लसूण घेऊन, म्हणजे लसूण पण तिथंच भेटतो ना, कॉलेजच्या पाठीमागे मार्केट आहे, तर तिथं लसूण चांगला भेटतो. मग तिथं लसूण घेऊन मग परत टू व्हीलर घेऊन आम्ही घरी जाणार आहे, कारण ही गाडी मोठी गाडी तिथे, त्याच्यामुळे मग हे बोलले की आपण टू व्हीलर घेऊन जाऊया म्हणून, आणि कॉलेजमधून जवळच आहे. त्याला लागलं काय है ना,
लागलं ना कधी आलं काय?
हाताला लागलं वाटतं गाडीच ते तसं. तर हे बघा इकडे ना ते हे हॉटेल आहे, कोणतं मच्छी खातात असतात आपण ते, कोणतं हॉटेल आहे? माऊली हॉटेल आहे बघा इकडे, ते मच्छी मस्त भेटते इथे. आणि बरेच दिवस झाला आलो ना. आणि चिकन वडे पण भेटतात, आता हे कधी आणतात काय माहीत, बरेच दिवस झाला आम्ही एकदाच आलेलो, दुपारच्या वेळी आलेलो ते पण मच्छी खायला. मस्त मच्छी अशी असते टेस्टी. आणि ते पण एक महादेवाचं मंदिर आहे बघ, पाठी गेलं.
आलोय आम्ही कॉलेज जवळ आता. आलो तर आम्ही कॉलेजमध्ये. कॅन्टीन वगैरे सगळंच कॉलेज सुटले वाटतं आता. कॉलेज मस्त आहे. हा, हे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, भारी एकदम. झाडं वगैरे पण आहेत मस्त. चला आता उतरून
तुझा लसूण घेऊन ये.
जाऊ. जाऊन ना लसूण घेऊन येते अर्धा किलो. कसं पावे काय माहित कमी झालं की नाही, कारण मध्ये खूप महाग होता लसूण. बघते सामान पाठीचं. कुत्रे बित्रे नाहीत ना, हे असतात इथं. तर आता आले मी दादरवरून आणि तनिष्का बसली बॅग घेऊन, कारण तिला जायचं आहे ट्युशनला, कारण ट्युशनला आता उशीरच झाला जायला. तर म्हटलं ठीक आहे, कारण उद्या तर शिवरात्रीची सुट्टी असणार आहे महाशिवरात्रीची, त्याच्यामुळे म्हटलं की आता सोडून येते. आणि आरोहीला पण आता लगेच सोडून येते आणि तन्मयची पण आता लगेच आहे, तर तिघंही एकाच टायमिंगमध्ये ट्युशनला जात आहेत. तर आल्याच्या नंतर मग पुन्हा आहेत.
मला साडेआठ साडेआठ घरी.
आणि हां काय साडेआठ?
आरो ए आरोही,
ओ माझ्या पिलूने पाणी आणलं तन्मयनी.
उद्या सुट्टी आहे ना? काय करायचं तनिष्का?
काय छोटे एवढ्या छोट्या ग्लासात पाणी दिलं मला.
उद्या तुझा आणि हे आरोहीचं. ओके, हे साफ करायचं, सर्फ लावून.
हम्म.
हे माझं सापच.
तुला सांगतो, दोघांचं साफ कर, समजला?
मी तिचं नाही करत.
ठीक आहे, मी करतो.
मी
का गे मी तेच नाही करणार बोलते का?
चल ना.
आपलं आपलं करायचं टेन्शन.
अगं उठ.
आता तन्मय बोलतो मी पण येतो तनिष्काला नाही आरोहीला सोडायला, तर मी म्हणलं तुझ्या
चल चल.
हम्म.
ट्युशनला जा. तर उद्या तर काय आता उद्या
दोन दोन.
हम्म.
सुट्टी, परवा सुट्टी, तेरवा सुट्टी, दोन तीन दिवस सुट्ट्याच आहेत तन्मयला, आरोही आरोहीला, तनिष्काला. मस्त मजा आहे हा.
उद्या परवा तेरवा कसली?
तीन चार दिवस सुट्टी दिवस सुट्टी.
उद्या परवा तेरवा कसली?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आरोहीला सॅटर्डे संडे आणि उद्या शिवरात्री.
ओके.
हा, माझी तर डायरेक्ट बारा तारीख.
मस्त मजा आहे.
हां हां हां.
तर ठीक आहे, चला आता मी आता दुकानात ट्युशनला सोडून येते तनिष्काला आणि आरोहीला, तन्मयला.
माझी उद्या मम्मा मी येऊ मी येऊ
तर भेटतो तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
मी पण आहे.
आणि शिवरात्रीचा उपवास तर सगळ्यांनाच असतो, तर चला चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye. जी समजत.
श्री स्वामी समर्थ.